श्रोते नमस्ते, आपल्या सर्वांना शुभ दिवस. श्रोते हो, जीवन हे सरळ रेषेत चालणारं नसतंय. कधी ते आपल्याला कष्ट शिकवतं, कधी संयम, तर कधी अशा वळणावर उभं करतं जिथं पैसा अपुरा पडतो आणि धैर्यच खरी कमाई ठरते. या प्रवासात संकट येतात, फक्त ती मोडण्यासाठी नसतात, ती आपल्यातली खरी ताकद जागी करण्यासाठी येतात. श्रोते हो, यश आणि अपयश ही जीवनाची दोन टोकं नाहीत, ती एकाच वाटेवरची वेगळी वेगळी पावलं आहेत. कधी यश उंचीवर नेऊन ठेवतं, तर कधी अपयश जमिनीची आठवण करून देतं. दोन्हीही गरजेचीच असतात, कारण यश माणसाला पुढे नेतो आणि अपयश माणूस म्हणून घडवतो. श्रोते हो, दुःख आणि नैराश्य यांना आयुष्यात प्रवेश मिळतो तेव्हा माणूस कमकुवत होत नाही, तो अधिक मानवी होतो. आणि या क्षणीच चारित्र्याची खरी परीक्षा होते. आपण परिस्थितीला दोष देतो की स्वतःला सावरतो हे तिथं ठरत असते. श्रोते हो, संस्कार म्हणजे शिकवण नाही, तर अडचणीत घेतलेला निर्णय असतोय. सगळं हातातून निष्ठत असताना माणूस प्रामाणिक राहतो की नाही हेच त्याच्या व्यक्तिमत्वाचं खरं मोजमाप असतं. श्रोते हो, पैसा गरजेचा आहे, पण तो आयुष्याची किंमत ठरवू शकत नाही. पैशाच्या कमतरतेत कष्टाचं मोल समजतं आणि मग कष्टामधूनच आत्मसन्मान उभा राहत असतोय. श्रोते हो, जीवनात अशी वेळ येते जिथं पुन्हा उभं राहणं ही सर्वात मोठी जीत असते. तेव्हा माणूस नव्यानं धावायला शिकत नाही, तो आधी चालायला आणि मग स्वतःवर विश्वास ठेवायला शिकतो. मोठं होणं म्हणजे फक्त नाव, पैसा किंवा पद नाही. मोठं होणं म्हणजे अडचणी आल्या तरी माणूस पण न सोडणं, स्वतःच्या स्वप्नांसोबत इतरांच्या आशाही जपणं. स्वप्न बाळगणं ही कमजोरी नाही, तर आयुष्याला दिशा देणारी ताकद आहे. स्वप्न नसतील तर कष्टांनाही अर्थ उरत नसतोय आणि स्वप्नांसाठी झगडताना माणूस स्वतःला ओळखायला शिकतो. श्रोते हो, शेवटी जीवन इतकं सांगतं, सगळं मिळेलच असं नाही, पण सगळं सहन करून सुद्धा आपण जे बनतो तेच आपल्या जगण्याचं खरं यश असतं. बघा, पटतंय का? पटलं तर नक्की विचार करूया. चला, आजही आपल्यासाठी सुंदर विचारांची ही शिदोरी, ही मालिका अशीच पुढे घेऊन आलोय. चला करूया सुरुवात सुंदर विचारांना, Sundar suvicharanna.
आपण नेहमी म्हणतो, चांगली लोक शोधा आणि वाईट लोकांना सोडा. पण लोकांमधलं चांगलं शोधा आणि वाईट दुर्लक्षित करा, कारण कोणीही सर्व गुण संपन्न जन्माला येत नाही. तुटलेल्या काचा कितीही चिकटवण्याचा प्रयत्न केला तरीही त्या तडा राहतोच. तशीच नाती असतात, एकदा तुटली की पुन्हा जोडताना तडा तसाच राहतो. म्हणून जोडलेली नाती आणि ठेवलेला विश्वास नेहमी जपावा. शेवटी तुटलेल्या गोष्टी गोड करताना जखमा होतात. आधार आणि उधार दोघांनाही धार असते. जी गरज संपल्यावर देणाऱ्यालाच कापते. जे पाहिजे ते मिळवायचं ही सफल माणसाची निशाणी. जे मिळालं ते हसतमुखानं स्वीकारायचं ही सुखी माणसाची निशाणी. नम्रपणा हा गुण सर्व गुणापेक्षा जास्त किमती आणि मौल्यवान आहे. नम्रपणा ज्याच्याकडे आहे त्याच्याभोवती कितीही बलाढ्य स्पर्धक असले तरी तो आयुष्यात नक्की यशस्वी होतोच. जपता येत नसेल तर कुरतडू तरी नाही, कारण भावना मोर पिसाहून सुद्धा अधिक नाजूक आणि अलवार असतात. दुसऱ्याला देण्यासाठी आपल्याकडे काहीही नसलं तरी चालेल, पण किमान सर्वांना सन्मान देता आला पाहिजे. ओढ ही माणसाच्या स्वभावातील एक अशी क्रिया आहे की जिचा अर्थ माणसानं माणसाला जीव लावल्याशिवाय कळत नाही. ओढीत प्रेम असतं, श्रद्धा असते. ओढ लागली असेल तर न मिळणारी गोष्ट सुद्धा मिळवायची परिस्थिती ही निर्माण होऊ शकते. परंतु सर्वात श्रेष्ठ ओढ ही परमेश्वराच्या भक्तीची आणि देशभक्तीची असली पाहिजे. म्हणजे दोन्हीमुळं या जीवनाचा प्रवास हा सुखमय आणि आनंदी होतो. प्रत्येक व्यक्तीला परमेश्वर आपल्या जीवनात काही ना काही उद्देशानं आणत असतो. कोणी आपल्याला केवळ आजमावून जातो, कोणी आपल्याला ज्ञान देऊन जातो, कोणी वापर करून जातो, तर कोणी जगण्याचा खरा अर्थ शिकवून जातो. साधेपणा हे अंतिम सौंदर्य आहे. क्षमा ही परमशक्ती आहे. नम्रता हा सर्वोत्तम युक्तिवाद आहे आणि ओळख हा चांगला संबंध आहे. फार कमावून गमावण्यापेक्षा मोजकं कमावून जतन करणं हे महत्वाचं आहे. मग तो पैसा असो किंवा माणसं.
दरवाजा म्हणतो, अतिथींचं स्वागत कर. घड्याळ म्हणतं, काळाची पावलं ओळख. खिडकी म्हणते, दूरदृष्टी ठेव, दुनियेचं भान ठेव. देवारा म्हणतो, पावित्र्य ठेव, मांगल्य जप. छत म्हणतं, उच्च विचार ठेव, उच्च आकांक्षा ठेव. पण जमीन म्हणते, पावलं मात्र माझ्यावर राहू देत. मनाशी जोडलेल्या प्रत्येक नात्याला कोणत्याही नावाची गरज नसते, कारण न सांगता जुळणाऱ्या नात्यांची परिभाषा ही वेगळी असते. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी काही चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगलं घडत असतं. शोधण्यात गेलं सारं आयुष्य, आता कळालं की स्वतःपेक्षा चांगला सोबती कोणी नाही. जे दूर गेलं ते विसरायचं आणि जे जवळ आहे ते स्वीकारून जगायचं. पैसा राहणीमान बदलू शकतो, व्यक्तिमत्व नाही. बँकेतला पैसा नाही तर स्मशानातली गर्दी सांगते माणसानं काय कमावलं. पाणी गढूळ झालं तर त्याला ढवळत बसू नका, तर शांत ठेवून द्या. मग गाळ आपोआप खाली बसतो. तसं जीवनात जर ताण आला तर बेचैन होण्यापेक्षा शांत राहून विचार करावा, उपाय नक्की सापडतो. स्वतःच्या सहवासावर प्रेम करायला शिकलं की आयुष्य जगण्यासाठी कुणा दुसऱ्याच्या सहवासाची गरज भासत नाही. दृष्टी अधू झाली म्हणून अनुभव कधीच धोका देत नाही. जगातील सर्वात सुंदर टॉनिक म्हणजे जबाबदारी. एकदा घेतली की माणूस कधीच थकत नाही.